Sir, sir,
अ कोण आहात आपण?
अ, सर, आम्ही खालच्या फ्लॅटमध्ये राहायला आलोय. कुलूप उघडल्यानंतर आमच्या फ्लॅटमध्ये पाणी आलं. बसायला पण जागा नाहीये. आम्ही थोडे दिवस तुमच्या फ्लॅटमध्ये राहू शकतो?
अ, असं आहे का? या या, आत या.
हं.
अरे हे काय, निवांत बसा ना. तुम्ही याला स्वतःचं घर असं समजा.
हां, चालेल सर. <laughs>
अ, ग्राउंड फ्लोअरला राहता का? तुम्हाला तरी आजपर्यंत मी कधी पाहिलंच नाही इकडे.
मागच्या आठवड्यातच आम्ही इकडे शिफ्ट झालो. माझे हसबंड फॉरेनला असतात.
अच्छा.
मी आणि माझ्या सासूबाई घरीच असतो. आम्ही बाहेर जात नाही जास्त, त्यामुळे तुम्ही कधी बघितलं नसेल.
ओ अच्छा. ओके. तुम्हाला मुलं नाही आहेत का?
अ, नाही सर, सहा महिन्यांपूर्वीच आमचं लग्न झालंय. लग्नानंतर लगेचच त्यांना फॉरेनला जॉब मिळाला.
अ, अ, याचा अर्थ तुम्ही एकट्याच राहतात का?
एकटी तर नाही, मी आणि माझ्या सासूबाई एकत्र राहतो. सासूबाई एका फंक्शनसाठी गावी गेल्यात.
हम्म.
तुमच्याशिवाय घरात आणि कोणी नसतं का?
अ, आता तर मी इथं एकटाच आहे. माझा डिवोर्स झालेला आहे.
ओ, sorry sir.
It's okay. म्हणूनच मी या घरात अ, एकटाच राहतो. बघितलं आपल्या दोघात किती ताळमेळ आले. तुमचं लग्न होऊनही तुम्ही एकटा आहात, माझा डिवोर्स झालाय तरी मी एकटा राहतोय. म्हणजे आपल्या जीवनात किती मिळतं जुळत आहे नाही का?
हं? यांची नियत तर अजिबात चांगली वाटत नाही. इथं येण्यापेक्षा खाली पाण्यातच राहिले असते बरं झालं असतं.
काय झालं, तुम्ही अचानक गप्प बसलात?
हं? तुम्ही काही माझ्याकडून अपेक्षा करता का मी बोलावी अशी?
<laughs> नाही, असं काही नाहीये. तुम्ही पण एकट्या राहतात इकडे, मी इकडे एकटा राहतो. आपण अ, दोघं मिळून का नाही एक डील पक्की करावी?
काय बोलला? कसलं डील?
आपण दोघं एकत्र मिळून प्रेम तरी करू शकतो ना?
हॅलो, काय बकवास बोलतोस?
अगं वाईट वाटलं का? तू पण एकटी जगतीयस, मी पण एकटा जगतोय, म्हणून मी विचार केला आपण दोघांनी मिळून.
काय फालतू बोलतोयस तू? तुम्हाला कोणी सांगितलं मी एकटी राहते?
नाही, असं आहे की तुमचे तर पती फॉरेनला राहतात ना?
अजिबात नाही. पुढच्या महिन्यात ते येतील, मग ते इथंच राहतील माझ्याबरोबर. आम्ही दोघं रोज रात्री फोनवर बोलतो. पण तुम्ही तसे नाही आहात. तुम्ही इथे एकटेच असता ना, म्हणूनच असं बोलताय असं वाटतं. लवकरच कोणतरी बघून लग्न करून घ्या, नाहीतर असंच मुलींना बघून काहीतरी फालतू बडबड करत राहाल. ठीक आहे, तर मग मी आता घरी जाते. जर मी काही चुकीचं बोलले असेल तर माफ करा.
अगं अजून थोडा वेळ बसून गप्पा मार ना. खाली अजून पाणी असेल ना?
इथं बसण्यापेक्षा बरं आहे की मी खाली जाऊन बसलेली बरी, तेच बरं होईल.
काय झालं, इतकं उदास होऊन का बसलाय?
अगं मला अर्जंटली पन्नास हजार रुपयांची गरज पडली आहे ग.
पन्नास हजार इतके कशाला?
मी माझ्या मित्राकडून व्याजाने घेतलं होतं, तो आता मला पैसे परत मागतोय.
ओ, मित्राला द्यायचे. तुमचा मित्र सतीशला विचारून बघा ना, तो मदत करतो का?
अगं मागच्या वेळेस पण मी त्याला मागितले होते, पण तेव्हा त्यांनी नाही म्हणाले.
त्यांनी पण नाही म्हणून सांगितलं. अच्छा, माझ्याकडे एक आयडिया आहे, सांगू का तुम्हाला?
हां सांग ना.
Many things going on, I can't keep track of them all. From people dropping a bomb to people putting up walls. I feel like life is on hold, perception stuck in a vault. I know that time can heal all, but how much time till we fall? It's awfully chilly outside when there's no shelter to hide. When everything is a lie, you'll find that out in some time.
जसं मी सांगितले तसंच करा.
हां okay.
But when the things on your mind are all considered a crime,
नीट लक्षात ठेवून फोनवर असंच बोला, ठीक आहे?
अ, हं, ओ.
communication aside, well, I'll just fight
विचारा तर ते आता कुठं आहेत?
अ, ए, एक मिनिट थांब.
Either way, I don't wanna be a part of it. Can I just get some space? I don't have the heart for this. I can't be picking up the
काय झालं?
अ, a, ring वाजतीये.
pieces, fixing scars from this.
हं.
Is this an argument or just the start of it?
a, hello.
I wanna drive away so I can be so far from it.
uh, Satish, अ, म- मला एक अ, पन्नास हजार रुपयांची गरज आहे.
Or maybe drown myself in something that is bottomless.
हां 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 ओके, thank you.
I felt at home.
हां देतो म्हणालाय तो.
काय म्हणतोय तो? हा हा, super.
Weren't alone. Take me back to an age when the world felt small. Way back before we blew it
Hello,
hi, ओ तुम्ही?
all. Take me back to a place where I felt at home.
Satish नाही आहे का?
Take me back to a day.
हं, त्यांना ऑफिसला जाऊन खूप उशीर झाला.
ओ असं आहे का? सकाळी मला घरी यायला सांगितलं होतं, आता तुम्ही म्हणताय तो नाही आहे.
असं आहे का? मग का तुम्हाला
असं आहे की पन्नास हजार रुपये व्याजाने घेऊन जा, आणि त्यांनी म्हणाला होता की घरी येऊन घेऊन जा.
पन्नास हजार रुपये?
अ, हो.
अच्छा, एक मिनिट तुम्ही वेट करा, मी त्याला फोन लावून एकदा विचारून घेते.
नाही नाही, काही प्रॉब्लेम नाही, मी फोन लावतो.
ठीक आहे, लावा.
हॅलो, अरे सतीश, अबे यार मी तुझ्या घरी आलो आहे, एकदा तुझ्या बायकोशी बोल ना.
Life my only confidence. Is this an argument or just either way, I don't wanna be a
हां.
हं, Hello.
part of it. Can I just get some space? I don't have the heart for this.
ठीक आहे.
I can't be picking up the pieces, fixing scars from this.
हां, ओके. हां, एक minute.
Is this an argument or just the start of it? I wanna drive away so I can be so far
एक मिनिट तुम्ही आत येऊन बसा, मी जाऊन पैसे घेऊन येते.
काही हरकत नाही, तुम्ही जाऊन घेऊन या.
हां, ठीक आहे.
bottomless. Take me back to a place.
जेव्हा पैसे मागतो तेव्हा नाही म्हणतो, आणि घर तरी एवढं सजवून ठेवलंय, कमीत कमी दोन करोडचं तरी असेल.
हे घ्या पन्नास हजार.
हां.
त्याला एकदा फोन करून सांगून द्या ना.
हो हो नक्की, thank you. <laughs>
हां, ठीक आहे.
Way back before we blew it all.
हाय दीदी.
हाय, ये ये बैस.
<laughs> ये ये, तुला भेटून खूप दिवस झाले.
हा यार, आपण भेटून खूप दिवस झाले.
कशी आहेस ग? हम्म.
मी तर ठीक आहे.
घरी सगळे कसे आहेत?
घरी सगळे चांगले आहेत. तुझ्या घरी कसे आहेत सगळे?
एकदम ठीक. भैया कसे आहेत?
ते पण ठीक आहेत.
हम्म.
तुझे मिस्टर ऑफिसला नीट जातात की नाही?
हा, जात आहेत. हम्म, ओके.
मग आणि काय विशेष सांग ना.
बस असंच तुला भेटावंसं वाटलं.
चहा की कॉफी?
नाही नाही दीदी, मी आत्ताच घेऊन आले.
अगं बैस, मी जाऊन घेऊन येते. आपल्यात काय फॉर्मॅलिटी.
अगं दीदी तू पण ना.
खूप दिवसांनी मला भेटायला येते.
तेच, आणि चहा पण पिला नाहीस तर मग काय? तू का त्रास घेतेस दीदी? तू तर होती तशीच आहेस.
<laughs>
हम्म. हम्म.
काय झालं ताई, अजून चहा पिला नाहीस? आधी चहा पी मग बोलू.
हम्म, ठीक आहे. अच्छा दीदी, हम्म, तुम्हाला माहितीये का एक गोष्ट?
कोणती ग?
शेजारच्या घरात एक बाई आहे ना, कमला नावाची.
हम्म,
तिचा नवरा मागच्या चार वर्षापासून फॉरेनला असतो.
ते तर सगळ्यांनाच माहिती आहे ना.
हा, तुम्हाला पण माहितीये. ती एकटीच राहते ना, तर तिच्या घरात कुणी परपुरुष नेहमी येतात.
हम्म, तू काय बोलतीयस मला काही समजत नाहीये.
ती कमला घरी एकटीच असते ना, तर तिला बघायला येत असतील.
हम्म हम्म, हे सगळं तुला कोणी सांगितलं?
अगं आजूबाजूला सगळेजण हेच बोलतात.
हम्म हम्म.
उडती उडती गोष्ट माझ्या पण कानावर आली, म्हणून मला वाटलं की तुला सांगावं. तू काही बघितलंस का?
नाही नाही, मी नाही काय बघितलं.
हम्म. अच्छा, ते सगळं सोडून दे. पर्समध्ये किती पैसे आहेत?
अ, माझ्या पर्समध्ये शंभर किंवा पन्नास आणि काही सुट्टे असतील बस.
मी विचारलं किती पैसे आहेत.
माहीत तर नाही. हम्म, बघावं लागेल.
तुझ्या पर्समध्ये किती पैसे आहेत हे तुला माहिती नाही? हम्म, शेजारच्या कमलाविषयी तू बोलतेस?
तिच्या घरात कोणी पण येईल जाईल, तुला काय त्रास आहे?
आ, आधी तू आपल्या स्वतःच बघ. आ, दीदी, ते मी हे लोक सांगत होते, दुसरे लोक जे सांगतात ते सोडून दे.
तू काय तुझ्या डोळ्यांनी पाहिलंस का?
हम्म, हम्म.
माहिती नसताना असा कोणावरही आरोप लावू नये, ते खूप वाईट असतं. हम्म, आपल्या फॅमिलीविषयी, आपल्या मुलांविषयी, आपल्या फ्युचरविषयी फक्त आपल्या मुलांच्या भविष्याबाबत विचार करायचा. ते सगळं सोडून दुसऱ्यांविषयी आपण कशाला विचार करायचा सांग? समोरच्यांविषयी, शेजारच्यांविषयी विचार करून आपल्याला काय करायचंय?
ओके दीदी, समजलं. I am really sorry.
Sorry मला कशाला बोलतेस? एका स्त्रीविषयी वाईट बोलणं ही काही चांगली गोष्ट नाहीये. तसंही तिचा नवरा घरी असताना कोणी आलं तर तू असंच बोलणार का? उम्हम. माझ्या घरी पण खूप लोक येतात जातात. हे घरी असताना पण येतात, हे घरी नसताना पण येतात. म्हणून का तू माझ्याविषयी पण वाईट बोलणार? तिचा नवरा घरी नसतो म्हणून तू तिच्याविषयी वाईट बोलतीस ना? अं, उम, हम्म. असंच कोणीतरी तुला वाईट बोललं तर आवडेल का? हम्म.
बरोबर. हम्म.
कप दे. अच्छा बोल, आणि काय मग?
आणि काही नाही दीदी, आता जायचंय. ठीक आहे दीदी, घरी थोडं काम आहे, मी जाते. हम्म, बाय.
बाय.